गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर मी भाग्यश्री आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे गुरुवार. अजून माझं हेअर वॉश करायचं बाकी आहे, तशी मी फ्रेश झालेली आहे. आणि आज आहे एक मे. तर आज एक मेला काय असतं तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे. तर आज एक मे निमित्त मुलां मुलांचं मार्कशीट असते ना, ते भेटत असते की वर्षभरात त्यांनी काय केलं काय नाही, ते पास आहे की काय, किंवा त्यांच्या कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे, हे सगळंच दाखवणार आहे. तर आज मार्कशीटमध्ये पिल्लूचं काय होतं तुम्ही नक्की कनेक्ट राहा. तर चला मी आता घेऊन येते, कारण की आता वाजत आहे साडेनऊ झालेले आहे. तर चला मी तोपर्यंत घेऊन येते आणि तुम्हाला दाखवते. आणि आज तुम्हाला श्री गुरुवारनिमित्त श्री स्वामी समर्थ. तर चला आपण भेटू पुढे. चला
आले ते आले.
आले आले असतील,
उघडी उघडी आहे आमची बाहेरची.
आले असतील ना मग. इकडे इकडे ये.
का बर?
आज काय
मीटिंग
पुढे ये तू. हां, कसली मीटिंग आज?
मीटिंग. अरे ते का मी नाशिकला बोल बोलत होते बघ, पेरेंट्स मीटिंग ती बोली
पेरेंट्स कोणती मीटिंग?
पेपरची.
Papers meeting. Parents पे आज पेरेंट्स मीटिंग नाही आहे, आज एक मेचा रिझल्ट आहे ना, त्या त्याच्याबद्दल जायचं शाळेत. तर आज आहे गुरुवार. आमच्या पिल्लूचे पप्पा काही गुरुवारी घरी येत नाही, त्यांची डबल ड्युटी असते. तर त्याच्यामुळे मी आणि पिल्लू चाललो आहे आता आम्ही दोघं मायलेक.
चल पटपट.
व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि शेवटपर्यंत बघा. हत्ती लग्न बिग्नाचा काही कार्यक्रम असतो.
नाही, शिवाजी.
नमस्कार, मी भाग्यश्री आपल्या नवीन एपिसोडमध्ये भरपूर स्वागत करते. तर आता मी ना पिल्लूला स्कूलमधून घेऊन आलेली आहे. तर आज त्याचा भेटलेला आहे रिझल्ट, तुम्ही बघू शकता. तर ही आहे त्याची मार्कशीट, तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला दिसत असेल काय काय सांगितलेलं आहे.
मला काही याच्यातलं जास्त काही कळत नाही आहे. ते पहिले याची बघा की कोणत्या विषयामध्ये किती पर्सेंटेज आहे, त्याला किती पडले ते कळायचं. हे काही मला एवढं कळत नाही, पण तरी अ ब क वरून कळतं की अभ्यासामध्ये कसं आहे. तो चांगला आहे, फक्त त्याला ना अक्षर सुधरवायची गरज आहे आणि इंग्लिश वाचायचा तो प्रयत्न करतो आणि गणित पण अचूक सोडवतो, चित्र काढतो, रंगवतो, त्याला आवड आहे, हस्तकला पण करतो. अक्षर त्या अक्षराची त्याला गरज आहे. तर चला आता मला डोकं वॉश करायचं आहे आणि आज उपवास आहे. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
तुम्ही आता इथे बघू शकता की मी पिल्लूचा रिझल्ट घेऊन आलेली आहे. तर आता तुम्हाला इथं रिझल्ट वगैरे दाखवते आणि माझं जे काही बाकीचं काम आहे ते मी आवरून घेते. तर पिल्लूचा रिझल्ट कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू असेच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. काळजी घ्या, सुस्त राहा, मस्त राहा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. ओके, तर बघू शकता हा पण तक्ता पूर्ण त्याला काय काय सांगितलेलं आहे अभ्यासामध्ये, बरोबर. तर काय वाटलं तुम्हाला त्याचा तक्ता बघून, कसा आहे अभ्यासामध्ये कमेंट करून सांगा. तर मी आता स्कूलमधून आलेली आहे आणि आम्हाला आता चहा पण घ्यायचा बाकी होता. खूप लेट उठली होती, उठली आणि पटपट फ्रेश वगैरे झाली आणि लगेच शाळेमध्ये त्याला घेऊन गेली. मग त्याच्यानंतर तिकडनं मला येताना <clears throat> म्हणजे तिचा मार्कशीट वगैरे आणली, तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता मी इथं लागलेली आहे चहा घ्यायला, कारण की मी इकडनं चहा घेऊन गेलेली नव्हती आणि तेवढा वेळही नव्हता. मला वाटलं नऊ वाजता आहे. तर इथं मला मॅडम तर मला मॅडम इथे म्हणाल्या होत्या की ताई पिल्लूचा तुझ्या मुलाचा जो काही भेटणार आहे रिझल्ट तर तो अकरा वाजता भेटणार आहे. पण मला वाटलं नऊ वाजता आहे का, तर मग मी नऊ साडेनऊलाच स्कूलमध्ये पोचलेली होती. मग मॅडम म्हणे आता आलेला आहातच तर घेऊनच जावा म्हणे रे रिझल्ट. तर म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं. पण मग मला काल मेसेज आला, मला वाटलं नऊ ते अकरापर्यंत चालू असणार आहे, म्हणून मग मी गडबडमध्ये आवरून पटकन आले. तर मॅडम सांगत होती की नाही अकरा वाजता भेटणार होता, पण म्हटलं जाऊ द्या आता आल्यास ना. तर ते इथं आमचा चहा वगैरे घेऊन झालेला होता. तर आता इथं बनवायची होती पिल्लूच्या पप्पाला भाजी.
तर इथं
चालू होती पिल्लूच्या पप्पाची डब्याची तयारी. तर मला होता आजचा उपवास. तर मग मला त्यांनी फोन करून सांगितलं होतं की मी येतो म्हणे बारा एक वाजता, तर तू करून ठेव. म्हटलं ठीक आहे तुम्ही या, म्हटलं मी करून ठेवते. तर तुम्ही तर बघू शकता मी आता लागलेले आहे स्वयंपाकाला. तर आज आहे गुरुवार, तर आज त्यांना चोवीस घंटे ड्यू ड्युटी असते. म्हणजे काल नाईटला जर गेले ना तर सकाळची पण ड्युटी करावी लागते दुसऱ्या दिवशी, आणि परत संध्याकाळी पण नाही येत ते, म्हणजे संध्याकाळी गेले की सकाळी नाही येत आणि दुसऱ्या दिवशी येतात.
दोन तीन दिवसाची ड्यू ड्युटी त्यांना करावं लागते. तर तुम्ही तर बघू शकता, छत्तीस घंटे असते, सॉरी चोवीस घंटे म्हणते मी, छत्तीस घंटे असते त्यांची. संध्याकाळी नाईटला जर गेली तर दुसऱ्या दिवशी सकाळीच येतात, तिसऱ्या दिवशी सकाळी येतात ते. तर इथं बघू शकता, तर त्यांनी सांगितलं होतं ते इथं पीठ वगैरे मांडून झालं, पिठलं पाणी तयार झालेलं आहे. मी आता इथे तवा ठेवून दिलेला आहे तपायला. त्या तवा वगैरे तपूस तर दोन मिनटं पुढे काम होतं ते करून आलेली आहे. तर आता इथं बघू शकता <clears throat> पूर्ण पीठ मळून घेते आणि त्यांचा टिफिन वगैरे बनवून देते. म्हणजे आज त्यांनी टिफिन नेला की डायरेक्ट ते परवा येणार घरी. काय करणार तर करावं लागतं माणसांना, अशी कशी ड्युटी काय करतात, करावं लागतं वेळ आल्यावर, मग काय करणार आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता पिल्लूचे पप्पा घरी आलेले आहे आणि त्या पिल्लूची दुखत होती दाढ. तर मग तो सांगत होता पप्पाला की माझी दाढ दुखत आहे दुखत आहे. तर आता इथे पिल्लू गेलेला आहे पिल्लूच्या पप्पाच्या मागे, तुम्ही बघू शकता. चला म्हटलं बघू काय सांगतो होता, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते मी, तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता इथे पिल्लूच्या पप्पांनी तिथं जे काही कैऱ्या पडतात वाटतं ते आणलेले आहे आणि थोडंफार घरी खायला पण होतं. त्यांना जेवणासोबत खूप आवडतात कच्ची कैरी. तर आता इथं
नाही दुखते अजून
एक काम कर, त्याला ना ते न- हे
पिल्लू आहे.
ते
तुरटी कर.
ते, त्याच्यात मी कापूर टाकला मी.
नाही, कापूर आहे पण तुरटीचं ओके राहतं, तुरटीचं.
एकशे एक टक्का त्याची
तुम्हाला त्या दिवशी आणायला सांगितलं तुम्ही, मग कुठं ठेवली तुम्ही?
तुरटी आणली होती ना आपण. ते दिवशी मी पुढे ठेवली होती, पुढे पुढेच ठेवली होती, पुढे
कुठं कुठे? नाही नाही
त्या दिवशी पुढेच ठेवली बाई मी. मी स्वतः ठेवली तुला बोललो मी, तू म्हणे हा म्हणजे जाऊ द्या म्हणजे जास्त नाही मला करू
तुम्ही म्हटलं फक्त, मी परत त्या गोष्टीला हातच लावला नाही.
सारखं मागं का मागं
हरभऱ्याची डाळ पण कधी शिकवावं लागली मी.
सापडा नका.
मला ते वांग्याला लावायची होती ती, लक्षातच नाही आलं.
हां हां, वांग्याला कधी लावायची ती आता?
काळ्या वांग्याच भाजी करायची होती मला,
हां हां,
नको आता शाबू कर मला.
भरेल वांग.
ते सोडाय ना.
हो
मला शाबू.
अरे हा, आता शब्दाला देईन तर मम्मी
ठेवली कुठं तुम्ही?
इथं ठेवली होती इथं. काय इथं
पप्पा बॉल वर गेला,
तेच ना म्हणजे पुढे मी ठेवली होती त्या दिवशी आणली.
तुरटी आणि कापूर त्याच्या दाढीत लावते मी.
हां, तुलटून राहत होते. आणि दाद्या ते काय करू, इकडे इकडे काढतो,
तुरटी बॉल
बॉल वरती गेला.
इकडे दाखवतो. पुढे बॉल पुढे गेला
तो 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 तिकडं वर.
घरी ये, थोडं निघणार तू
आय
असं का अर्थ त्याला मी साडे किती ठेवू काय काय ठेवू
नाही, इथं ठेवतो.
तू फराळच केलं
नाही ना, अजून करायचं केला म्हटलं जसं का बसते.
करा, फराळच करा घरी
झाला का डब्बा?
आले तिकडनं मी जाऊन.
त्याच पाणी
डबा बनला का पप्पाचा?
बनला भाऊ पप्पाच डबा. हे काय चपात्या बनवल्या, पोळ्या बनवल्या, इकडं पिठलं बनवलं पप्पाला.
डब्यात काय ते काय
पप्पांनी सांगितलं होतं.
डाळीत लाव आणि त्या कन्यासोबत खेळायचं तर कन्यासोबत खेळले तर मग आराम करा.
पिठलंय का काय?
अजून भांडे घासायचे मला, कपडे धुवायचे. भाऊ तो बाटली भरून ठेवतो. हो हाय फ्रेंड, तर आता इथं मिस्टर आलेले आहे, तुम्ही बघू शकता.
गंध लाव, गंध लाव काय
त्यांनी सांगितलं होतं माझ्यासाठी तो पिठलं आणि चपाती बनव.
आणि म्हणलं
म्हटलं ठीक आहे, मला आज उपवास आहे.
काय म्हणलं ते गणपतीचा व्हिडिओ कसा आला होता? चांगला आला ना?
मस्त आला, टाकते तो, अपलोड करते मी.
हिरवं हिरवं हिरवं.
मम्मी टूटी पाणी फिर थंड होईल.
नाही नाही, त्याच्यात नाही राहते ते दादाला लावायचं नाही.
नको ते फिल्टर पाणी येते आता, त्यात नको इकडं. ला लावेला ना आता कापूर, मग मी त्याला थोडा वेळ लावते परत.
थोड्या वेळानंतर, थोड्या वेळानंतर.
हा पूर लावलं लय ना म्हणून हे पाणी मला
उद्या टोपी नाही तुम्ही अरे आजच्या
येते येते
थंड लागते.
दिवस टोपी नाही उद्या टोपी नाही बघा.
हा
न्या न्या. तर आता इथं मिस्टर आलेले, त्यांचा टिफिन भरते मी.
वाढव आणि
डबा भरला उन्हाने जरा धुवायले.
धुवायले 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 डब्बा.
खरंच का?
आम्ही शाबू बनवू. शाबू शाबू शाबू.
आता थोडं परत पाणी मारावं लागेल त्याला, पाणी मारावं लागेल थोडंसं.
मार्कशीट बघ त्याची मार्कशीट
मी बाबे.
पहा त्याची मार्कशीट. लावते ना. आता इथं पिल्लूचे पप्पा बघत होते पिल्लूची मार्कशीट काय आहे, काय झालं त्याचं, काय नाही. नाही कोई दिया शहर में चार. आप काय टाकू का?
हा टाका. हा टाका बाबा, हा, हा.
किती टाकायची का? हा,
काय?
त्याला उसळ घ्यायची तीन पट
हा. हा, पप्पाची मम्मीला. मम्मीला, पप्पाची पप्पा. अरे यार, फ्रूट बी अ, नाही आणले तुम्ही. पप्पा, तुम्ही फ्रूट बी नाही आणले.
अजून टाकू पिठलं मग
फ्रूट म्हणजे मम्मीला, मम्मीला. हा, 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 थोडं
थोडंसं ठेवते, एक दोन दोन थोडे अजून टाकू का?
आणि
आणला आणला आणला.
बस.
टमाटे
केवढं मी काय
आणि
ते
वांग्याची भाजी बनवली आज, वांग्याची.
नाही. अरे मम्मीला रात्री बी ना बस.
पॅन्ट बदलताय का? धुवून धुवून टाकले मग अरे पण तेच बदलायला झाड का पण मग एवढं खराब कसा होता कपडे?
बाबा, बदला नाही घ्या ना. हा, हे घ्या. बाबा, ही टाका. बाबा, ती द्यायला द्यायला.
मग तुम्ही त्या मातीमध्ये बसता का जाऊन? आम्ही हात नाही लावून.
ए बाबा, मागं मी असं नाही. पुढे चाबी. पुढे चाबी
तर आता इथं फायनली पिलूच्या पप्पांचा टिफिन भरून झालेला आहे.
नाही नाही पप्पा.
त्यांना सांगितलं मी आता काय करणार काय करत नाही चेंज. पॅन्ट लय खराब दिसतो म्हटलं. तिकडं मागं बघ कपाटात
हा पप्पा, पॅन्ट काय ते
टप खाली पाहू शकता,
पॅन्ट रंगीत ठेवली होतं, काय होतं? हा, अरे अशी वेगळ्या रंगात ठेवली तर काय होतं? आणि आणि मग ती टाका ना मागची ती वाली. ठीक आहे, तुम्ही पैसे नाही.
खाली बघा टपच्या.
हा,
हा तिचे
ठीक
ए, इथे बघ कुणाल तुझ्या इथं
Ludo king, ludo king, ludo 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 king.
तुझ्या पाय पाय पाशीच आहे तुझ्या, खाली बघ साडी खाली.
चाललेले दाजी परत ड्युटीला टिफिन घेऊन. काल त्याचा फोन आलता हो, रोहितचा
रात्री मला कुठं सांगितलं
फोन नव्हता आला, तो आला होता काल लाईव्हला.
तेच ना लाईव्ह बघ.
म्हणे दा दहाजी नाही येत का म्हणे ऑनलाईन. म्हटलं ते नाही येत म्हटलं, त्याला वेळ नाही राहत म्हटलं एवढं. बरं म्हणे. मग म्हटलं त्यांनी एक दिवस तुला कॉल पण केला होता म्हटलं, एक दिवस तो आजारी होता म्हटलं, त्या दिवशी त्यांनी तुला
मी नाही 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 साडे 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 दहा वाजेपर्यंत मी तुझं हे पाहिलं.
एक दिवस त्यांनी तुला कॉल पण केला होता म्हटलं, पण मग तू
साडे दहा नंतर तू लाईव्ह चालू केलं.
हो
साडे दहा वाजता साहेब आले
दोन वेळेस केलं ते मी म्हटलं, ते ना तुला बोलायला आलं ते म्हटलं.
बाथरूमचं पाणी लई तापलंय.
हा गरम राहत होती ते डोकं पुस तो त्या काय लागला
लिली
काय लागलं?
कचरा
तर मग म्हटलं त्यांनी दोनदा तुला कॉल केला म्हटलं, तो आजारी होता त्यावेळेस. म्हणे ज्यावेळेस मी उचलला नसेल ना म्हणे, मग नावीला सांगायचं म्हणे, मी माझं कधी कधी कामामध्ये लक्षात नसलं ना तर विसरतो म्हणे मी.
पप्पा आता.
रात्री साहेबाला अकरा वाजता कंपनीत
पप्पा.
हो का?
आमचे
हां.
पप्पा.
मला म्हणे.